फॅमिली कसे आहेत? बरे आहेत का? बरीच राहावा. Meena Dede. आज करूया वालाची आमटी.
मुझे एक डेविल मिल गया था, बढ़िया वाला, फटाक से मुझे
हे असे वाल भिजून घेतलेले आहेत.
वैसे तो हमेशा मैं इनको मारता रहता हूँ, आज फिर मैं जाने वाला हूँ।
हे वरचं सोलून काढायचे. हे सर्व टर्प वरचं टर्पल असतं ते असं नकाना असं सोलून हे बघा असं असं काढायचं हे सर्व.
काफ़ी मज़ा आने वाला है यार मुझे प्यार बहुत ही फन वाली एडवेंचर वाली फाइट है ये। अच्छा रात भी नहीं हो रही अब, रात नहीं हो रही और मुझे ऐसा करना होगा भाई कि रात में इनकी फाइट खत्म हो जाए।
आणि सोलून झालेले आहेत, थोडेसे बाकी आहेत.
और मुझे मुझे कल भी रात हो गई थी और
खोबरं घेतले भाजून, टमाटर घेतले गॅसवरच भाजून, खोबरं पण गॅसवरच, लसूण अद्रक कांदा गॅसवर भाजून घेतला, चार मिरच्या भाजून घेतल्यात.
अरे अरे मैं
ही सोलायची वाल बाकी आहे, हे सोलून झाले आहे.
टॉर्च निकालते मुझे मारेंगे, टॉर्च ऑन करके इसके ताकि थोड़ा अटैक हो सकता है हमारे।
आणि बटाटा पण भाजून घेतलाय. आता हे बटाटा पण टाकून द्यायचं वालमध्ये.
वेट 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 रिलैक्स, मिल जाएगी मुझे।
चला तर खोबरं वाटून घेऊ पहिलं.
सरसों वाला सबसे लिया है।
खोबरं वाटून झालं की टमाटर, कांदा, मिरची, लसूण, अद्रक हे वाटून घेते.
भैया रुक जा, ऐसे पीछे पड़ गया अब दिख नहीं रहा है भाई। मैं इधर से शॉर्टकट ले सकता हूँ। यस
सर आता तेल टाकून घेते आता
जल्दी पहुँच जाऊँगा। चल मेरी बहुत फास्ट चल लो।
कुकरमध्ये.
ओके let's go guys, कहाँ से आए हैं वो? तुम्हें क्या लगता है यार कहाँ से क्या मैं गेस करो कौन सी बिल्डिंग है भाई? मैं वोट डालता हूँ, तुम लोग जाकर वहाँ पर वोट कर देना।
टमाटर, कांदा, अद्रक, लसूणचा पेस्ट आहे.
रोकेगा नहीं क्योंकि रात से
हे आहे खोबरं गॅसवर भाजून केलेलं आहे. हे आहे गरम मसाला, हळद, ही घाटी मसाला आहे काळा. सर्व लवंग, जिरे, मिरे सर्व टाकून वाटलेला असतो पहिलाच. आणि ही तर सोलून घेतलेली वाल आहे. हे गॅसवर भाजून घेतलेला बटाटा आहे. हे पण आता टाकून घेते मसाला.
दूसरा अटैक करेंगे। सीढ़ी है इसके ऊपर चलता हूँ और बढ़िया वाले
हे आहे मसाला
को गर्दन से पकड़ लिया है।
टाकले खोबरं सगळं मसाला चांगला भाजून घेते. हे घेतले टाकून आता वाल आणि बटाटे
इतनी जल्दी कैसे मार सकता है?
चांगला मसाला लाय मसाला मिक्स होईपर्यंत हलवून घेते.
वो अटैक करने दोबारा आएगा जरूर।
मीठ टाकून घेते.
अगर तुम लोगों ने गेस किया था तो मुझे बहुत ज़्यादा जीत गया हूँ, वैसे तो जीत चुका है। लेकिन ये दो पॉइंट्स में
गरम करून पाणी घेतलेलं पाणी टाकून घेते,
काम करता हूँ, दोनों की अटैक कर लेता हूँ।
हलवून घेते.
दूसरी वाली काम कर नाइस।
Yes, this is the
झाली बघा वालाची आमटी तयार खाण्यासाठी, झणझणीत एकदम, बोट चाटत खाचाल असं बनवून. रेसिपी बघा आणि ब बघून बनवा आणि टेस्ट करा, किती टेस्टी लागते ते बघा. हे बघा बटाटा आणि वाल, बटाट्याची आणि वालाची आमटी पहिल्यांदा बनवले मी पण, पण झाले टेस्ट भरपूर,
मला असे असे वाले चकली लय छान लागतात.
खूप छान टेस्ट.
हो का?
आणि
मी असले चकली टिफिनला नेली होती तर
कसं वाटली ते पण सांगा. मसाला कसा भाजला, मसाला तसा भाजला तर टेस्ट लागते, भाजीला खूप टेस्ट येते.
फ्रेंड्सवाली.
मसाला असंच भाजून घेत जावा. पूर्ण व्हिडिओ बघा, मस्त वालाची आमटी तुम्ही पण बनवचाल बघून, टेस्ट एवढी टेस्ट आहे, खाण्याला पण टेस्ट आहे. चला तर मग बाय बाय.